नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. सीजनल रेसिपीमध्ये आज आपण करणार आहे मटार कटलेट. त्यासाठी हे एक वाटी मटार मी ओले ताजे सोलून घेतलेले आहेत. त्याच वाटीनं हे सपाट वाटी पोहे घेतलेत, हे थोडे धने आणि जिरे घेतलेत. हे दोन्ही गरम करून ह्याची जाडसर आता ही पूड करून घेणार आहे. आणि ह्या मिरच्या कमी तिखटवाल्या आहेत म्हणून ह्या सहा सात हिरव्या मिरच्या आणि हे अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा पाण्याला उकळी आली, हे मटार मी वाफवून घेते आणि धण्या जिऱ्याची पावडर करून आणि हे आलं आणि हिरवी मिरची एकत्र ठेचून मटार कटलेटच्या पूर्वतयारीसाठी ही एवढी तयारी आपली पुरेशी आहे. चला तर मग हे पहिल्यांदा मटार वाफवून घेऊया. बघा आता पाण्याला उकळी आली आहे, त्यामध्ये हे टाकून फुटेपर्यंत आपण चांगले वाफवून घ्यायचे आहेत. बघा आता पाच मिनटं उकळल्यानंतर मटार आपले कसे छान शिजलेले आहेत. बघा हे असे नखाने तोडले तरी पूर्ण तुटले जातात, म्हणजे हे आपले चांगले शिजवून झालेत. हे आता ह्या बाउलमध्ये काढून पूर्ण थंड करून घेते. बघा आता हे मटार थंड झाल्यानंतर ह्या ठोंब्यानं असं चेचून मी बारीक करून घेतलेले आहेत. हे अजिबात मिक्सरमध्ये घालू नका, मिक्सरमध्ये घातले की ह्याची पूर्ण पेस्ट होऊन जाईल. म्हणून हे असे ठोंब्यानं किंवा वाटीच्या बुडानं फुलपात्राच्या कसंही करून तुम्ही एवढे असे जाडसर बारीक करून घ्या. आता हे क्रश केलेले वाटाणे हे आपण आता एक एक करून सगळे ह्या ताटात काढून घेऊया. हे एक एक वाटी पोहे मी असे भिजवून घेतलेले आहेत. थोडा वेळ पाणी ठेवून चांगले भिजवून घ्यायचे आहेत. त्यात टाकूया हा बारीक चिरलेला एक मध्यम साईजचा कांदा, हे आलं आणि हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या, हिंग, हळद, हा ओवा अर्धा चमचा मी हातावर चोळून घेतला आहे आणि धने जिऱ्याची ही जाडसर अशी पावडर करून घेतलेली आहे. हे सगळंच आपण आता ह्यामध्ये टाकून घेऊया. त्यात टाकूया चवीपुरतं मीठ. त्यात आता टाकूया ही बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर आणि हे मिश्रण आपण आता हातानं चांगलं मिक्स करून याचे आपण कटलेट तयार करून घ्यायचे आहेत. आपल्या पोह्याच्या आणि वाटाण्याच्या ओलसरपणावर पहिल्यांदा चांगलं एकजीव करून घ्या. लागलं तरच आपण ह्यामध्ये थोडासा पाण्याचा हात घेणार आहे.
बघा आता अजिबात पाण्याचा वापर न करता हे एकसारखं चांगलं मळून झालेलं आहे. त्याच्यावर आता थोडंसं तेल टाकून आणखी एकदा एकजीव करून घेते. आणि ह्या मिश्रणाच्या आता अगोदर असे एकसारखे गोळे करून घेऊया, म्हणजे कटलेट आपले एका मापाचे होतात. बघा आता असे एकसारखे गोळे करून घेतल्यानंतर मी या हाताला तेल लावून हे असे एकसारखे चपटे करून कटलेट तयार करून घेते. बघा असा छान असा आकार द्या. बघा आता गॅसची फ्लेम मी मिडियम ठेवलेली आहे. तेलाचं टेम्परेचर बघण्यासाठी हा एक कटलेट मी टाकलेला. बघा कसा छान तळून होतोय. हा काढून घेऊन आता असेच उरलेले कटलेट पण मी सगळे तळून घेते. हे तुम्ही डाळीच्या पिठात घोळून वड्यासारखं तुम्ही हे कटलेट वडे पण करू शकताय. बघा कसा छान कुरकुरीत झालेला आहे. आता असे करून मी सगळे कटलेट तळून घेते. हा मी पहिल्यांदा काढून घेते. बघा मैत्रिणींनो, असे आपले मटार कटलेट तयार झालेले आहेत. बघा माझी रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा आणि मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. माझ्या चॅनेलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशा सीजनल आणि वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद.